हॅलो, नमस्कार सर.
हां, नमस्कार, नमस्कार. बोला.
आज आहे म्हटलं 2 ऑक्टोंबर आणि सकाळचे 6 वाजलेले आहे.
हं, हं.
तर सर, काय राहणार आजपासून पुढील हवामान अंदाज?
आजची जर कंडिशन आपण बघितली
हां.
तर सकाळपासूनच ढगाळलेलं वातावरण देखील काही काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
हां, हां.
तो भाग म्हणजे सोलापूर असेल, नांदेडच्या काही मोजक्या भागांमध्ये, इकडे पुण्याला, सांगली परिसराला, कोल्हापूर अशा भागांमध्ये वातावरण हे ढगाळलेलं पाहायला मिळणार आहे.
हां, हां.
आणि आजच्या कंडिशनमध्ये दुपारनंतर वातावरणाची जी गरमीची लेवल आहे ती हाय लेवलवरती जाणार आहे.
हां.
त्यामध्ये अकोला, अमरावती परिसरसुद्धा हाय लेवलवरती आहे. पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे हाय लेवलवरती असेल.
हां.
पण जी गरमाहट बाष्पांची आहे ती गरमाहट नांदेड परिसर, लातूर परिसर, सोलापूर, सांगली परिसर या भागांमध्ये जास्त प्रमाणात राहील.
हां. हां.
त्यामुळे काय होणार आहे, दुपारनंतर 4:30 वाजता सांगली, कोल्हापूर आणि सातारा, पुणे परिसरामध्ये वातावरण हे सक्रिय होणार आहे.
हां.
संध्याकाळच्या वेळेला दिवस मावळत्याच्या पिरियडमध्ये वातावरण हे मालेगाव, छत्रपती संभाजीनगरच्या तालुका शहर परिसरामध्ये देखील सक्रिय होऊ शकतं.
हं. हां.
आणि पाऊस जो आहे तो नांदेड पट्टा, लातूर, हिंगोलीचा काही दक्षिणेकडील भाग, परभणी, बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, सोलापूर, सांगली, धाराशिव, अहमदनगरच्या मोजक्या भागांना, पंढरपूर आणि सांगली, सोलापूर, सातारा, धाराशिव जे पट्टे आहेत त्यामध्ये जास्त प्रमाणात हा पाऊस राहू शकतो.
हां. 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 हां, हां. 3 ऑक्टोबरची परिस्थिती कशी राहणार सर?
3 ऑक्टोबर सेम कंडिशनमध्ये आहे, कारण की यावेळेस काय होणार आहे, कर्नाटक आणि तेलंगणाच्या भागांमध्ये मुसळधार सरी कोसळणार आहे.
हां.
त्यामुळे काही चंद्रपूरला देखील 3 तारखेला काही बाउंड्री लगतच्या भागांना, गडचिरोलीला काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
हां.
त्यानंतर नांदेड आहेच, भाग बदलत असेल, सर्वदूर पाऊस नाही हा.
हां, हां.
हां, आणि सांगलीसारख्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस असेल, इकडे लातूरला सुद्धा बऱ्याच ठिकाणी हा पाऊस पडेल.
हां.
त्यानंतर धाराशिव सुद्धा बऱ्याच ठिकाणी विजांचा लखलखाट वगैरे पाहायला मिळेल. पण पाऊस 25% ते 30% कॅपॅसिटी आहे.
हां. तर हा पाऊस कोणकोणत्या भागामध्ये वाढणार सर 4 तारखेपासून?
2 तारखेचा पाऊस आहे, 3 तारखेचा पाऊस जो आहे तो दक्षिण महाराष्ट्र वगैरे आहे.
हां.
आणि 4 तारखेनंतर जो पाऊस आहे तो दक्षिण महाराष्ट्रातल्याच भागांना वाढेल, कारण की विदर्भामध्ये सध्याची कंडिशन पाहत आहे, वातावरण जे आहे राजस्थानमधून आलेल्या जोरदार परतीच्या वाऱ्यामुळे महाराष्ट्रात देखील दाखल होणार आहे.
हां.
त्यामुळे 5-6 पासून वाऱ्याच्या वेगाने बाष्प हे सगळं डायव्हर्ट होणार आहे कर्नाटक आणि तेलंगणा, छत्तीसगडच्या भागांमध्ये.
हं, हं.
त्यामुळे पाऊस हा 5-6 नाही तर आता 7-8 नंतरच वाढणार आहे.
हां, हां. हां.
पण आता सध्या परतीचे वारे महाराष्ट्रामध्ये सक्रिय आहेत, त्याने मागच्या वेळेस धुमाकूळ घातलाय. पण वारे जेव्हा मागे फिरतात, बाष्प घेऊन आले तर त्याचा पाऊस पडतो, रिकामे आले तर पाऊस पडत नाहीये.
हां, बरोबर. हां.
ठीक आहे. तर आता वारे सध्या महाराष्ट्राकडे येणाऱ्या 4-5 तारखेपासून आणखीन जोराने वाहतील, आणखीन ते बाष्प आणण्याचा प्रयत्न करतील, ढगांची ॲक्टिव्हिटी वाढेल.
हां. हां.
पण जो पाऊस महाराष्ट्रामध्ये 23, 24, 25, 26 दरम्यान जो घडला आहे किंवा त्याचा जोर जो राहिला आहे ती सध्या कंडिशन ही मोजक्या जिल्ह्यांना घडणार आहे.
हां.
आता तुम्ही उद्यापासून पाहताल सांगली, सोलापूर, साताऱ्यामध्ये पावसाचं आगमन कसं आहे आणि शुक्रवारनंतर खानदेशामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये भाग बदलत वातावरणाची सक्रिय पाहायला मिळणार आहे.
हां, बरोबर. हां. हां.
त्याबद्दल आपण उद्याच्या 2 तारखेला हा पाऊस पाहिल्याच्या नंतर बोलूयात, कारण की दक्षिण महाराष्ट्रात उद्याचे चित्र पाहू द्या.
हां.
नांदेड पट्ट्यामध्ये कुठे पाऊस पडतोय, परभणीमध्ये कुठे पाऊस पडतोय उद्या पाहूया. आणि सतर्क राहायला तर सुरुवातीपासून आपण रेकॉर्डिंगमध्ये सांगितलंय की उद्या सांगली, सोलापूर, नांदेड, परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी, धाराशिवमधल्या शेतकऱ्यांनी, कोल्हापूर तर बऱ्याच ठिकाणी, साताराही बऱ्याच ठिकाणी, पुणे परिसरातल्या शेतकऱ्यांनी आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरच्या मोजक्या भागांना देखील पाऊस होणार आहे.
हो, बरोबर. हं.
अहमदनगरमध्येही काही ठिकाणी हा पाऊस होईल. त्यामुळे थोडंसं वातावरणाचं आपल्याच गावाला पडेल असं नाही आहे, कारण की मी क्लाउड कव्हरिंग आणि टक्केवारी खूप कमी सांगितलेली आहे.
हो.
जास्त टक्केवारी ह्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये सांगितलेली आहे आणि मराठवाड्यातले हे 2-4 जिल्हे, त्यामुळे पण पाऊस मग थोडा कमी बराच कमी सांगितला आहे.
हां. हो.
मग आपली गंजी उघडी ठेवायची का? सकाळी उघडायचा कटाळा येतोय, तर हे कटाळा करू नका.
हं.
वातावरण हे सक्रिय असणार आहे. कोणत्या गावाला पडेल, कोणत्या गावाला नाही पडणार हे मॉडेलनुसार डिपेंड नसतं. त्यामुळे अलर्टवरती राहा, सतर्कवरती राहा, बाकी एवढंच सांगेन.
हां, हां.